टोटल 10 एकर क्षेत्र आहे हे. याच्यामध्ये शाळू आणि फुलं वगैरे लावलेली आहेत. हे 2 एकर क्षेत्र आहे आणि कॅनॉलसाठी 1 एकर गेलेला आहे. हे काय ह्यामध्ये कॅनॉल आहे. त्याच्या पुढे ही द्राक्षाची बाग आहे. 2 वर्ष झालं लागवड करून द्राक्षाची बागाची. फक्त काय इथं निगा करायला कोण नसल्यामुळं बाग असं दिसतंय तुम्हाला. पाण्याची सोय व्यवस्थित आहे इथं. 5 एकर द्राक्षाची बाग आहे. या बाजूला पण आहे आणि या बाजूला पण आहे. याला निगा व्यवस्थित केली की द्राक्ष 1-2 वर्षात येतील चालू होईल. पाण्याची सोय असल्यामुळं काय अडचण नाही. एक विहीर आहे, 2 बोर आहेत. विहिरीला पण पाणी भरपूर आहे. विहिरीचं पाणी दाखवतो तुम्हाला. ही 5 एकर बाग द्राक्षाची. लिंबू 1 एकर आहे, सॉरी पेरू 1 एकर आहे. पेरूची बाग आहे. पेरू चालूमध्ये आहेत. गाडगी पेरू आहे, हे मोठं पेरू. आणि हे बेदाण्यासाठी हे 20 गुंठ्यात कॅरेट बेदाणे कॅरेट केल्यात 20 गुंठ्यामध्ये. आता विहिरीचं पाणी दाखवतो तुम्हाला. विहिरीला पाणी किती आहे ते. विहिरीला पाणी आहे इथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेन रोड आहे एरंडोली आरग लिंगनूर हा रोड जो आहे मेन रोड, डांबरी टच शेती आहे ही. 700 फूट याचा फ्रंटेज आहे रोडचा. टोटल त्या नारळा झाडापर्यंत आहे खाली. ते घोडं वगैरे बांधलेलं आहे डांबाला तिथं, त्या नारळा झाडापर्यंत आहे. टोटल 10 एकर क्षेत्र आहे, त्यातलं 1 एकर कॅनलसाठी गेलं आहे. पुढं तुम्हाला दाखवतो शेड वगैरे आहे.
इथं पलीकडे बोर मारलं, पाणी लागले चांगलं. हा एवढा प्लॉट एक 10 गुंठ, 10-15 गुंठ ह्यो रिकामा प्लॉट आहे. इथं टाके आहे, बोर तिकडे काय, इथे काय बोर आहे इथं. आणि खोल्या आहेत. हा रोड आहे इथं. हा मेन रोड आहे.
येणारच आहे त्याच्यात हो. ऑटोमॅटिकच येते.
हा मेन रोड आहे ह्यो.
फ्रंटेज भरपूर मोठा आहे रे.
फ्रंटेज 700 प्लस असेल, 700 फूट प्लस असेल फ्रंटेज. टोटल 5 एकर द्राक्षाची बाग आहे, 2 एकर हे आहे आपलं काय ते पेरू आहे आणि 2 एकर हे आहे शाळू आणि फुलं वगैरे लावलेली आहे आणि अर्धा एकर ह्याचा प्लॉट आहे, बेदाण्याचं कॅरेट.
फवारणी व्हायला पाहिजे.
ओके.